आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॉटेलसारखा चविष्ट असा सांबर बनवणार आहोत. तर सांबर बनवण्यासाठी मी इथे अर्धा पाव तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे दोन टमाटर कापून घेतलेले आहेत आणि आता मी इथे घेतलेली आहे आलू. आलू पण मी दोन कापून घेतलेली आहे. थोडी फुलगोबी कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर ओला कांदा व इथे थोडा कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि इथे मी दोन शिमला मिर्च कापून घेतलेले आहेत. आता त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा, कोहळा वगैरे आणखीन ॲड करू शकता, तुम्हाला जे आवडतात ते भाजीचं. आणि त्यानंतर तडक्यासाठी मी इथे लालवाल्या सुक्या मिरच्या घेतलेली आहे, लसूण, जिरा, मोहरी आणि कढीपत्ता घेतलेली आहे. त्याबरोबरच इथे मी हा सांबार मसाला घेतलेली आहे. सांबार मसाल्याची रेसिपी पण मी लवकरात लवकर चॅनलवर अपलोड करणार आहे. त्याबरोबरच आता इथे लाल मिर्च पावडर घ्यायचा आहे. मी इथे लाल मिर्च पावडर एक चमच आणि थोडंसं टाकलेली आहे. लाल मिर्च पावडर टाकल्यानंतर आता आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. मीठ पण मी इथे एक चम्मच आणि अर्ध्या चमच्यापेक्षा कमी टाकलेली आहे. त्याबरोबरच आता इथे मी अर्ध्या चमच्यापेक्षा कमी हळदी पावडर टाकलेली आहे. आता आपण डाळ कुकरमध्ये लावून घेऊया. बघू शकता कुकरमध्ये आपल्याला ही तुरीची डाळ टाकून घ्यायची आहे. तुरीची डाळ टाकल्यानंतर आता त्या डाळीला छान अशी धुवून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे आपण स्वच्छ पाण्याने ही डाळ छान अशी स्वच्छ धुवून घेऊया. डाळ धुवून झाल्यानंतर आता आपल्याला इथे हे टमाटर टाकून घ्यायचे आहे. मी इथे चिंचेचा वापर नाही करत आहे, टमाटरच टाकत आहे. टमाटर टाकल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. जेवढं डाळीला शिजण्यासाठी पाणी लागतं तेवढं पाणी टाकून आपल्याला आता कुकर लावून घ्यायचा आहे. बघू शकता आपण कुकर लावून घेतलेला आहे. आता आपल्याला हे या कुकरच्या चार ते पाच सिट्या करून घ्यायची आहेत. तोपर्यंत आता आपण तडक्याची तयारी करूया. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये लालवाल्या सुक्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण आणि जिरा मोहरी टाकून घ्यायचा आहे. त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हा ओला कांदा इथे टाकून घ्यायचा आहे. ओला कांदा टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ही फुलगोबी इथे टाकून घ्यायची आहे आणि शिमला मिर्च एक एक करून हे सर्व भाजीचं आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी आपल्याला आता यांना झाकून ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती. पाच ते दहा मिनिटानंतर बघू शकता हे सर्व छान असे शिजायला लागलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जे आपण सुके मसाले घेतलेले होते, मिरची पावडर वगैरे, ते टाकून घेऊया. ते टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे हा सांबार मसाला टाकून घ्यायचा आहे. सांबार मसाला टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी म्हणजे एक दोन मिनिटासाठीच, एक मिनिटासाठीच आपल्याला यांना झाकून ठेवायचं आहे. आणि आता बघू शकता डाळ पण आपली शिजलेली आहे. पाच शिट्ट्या आपण करून घेतलेल्या आहेत आणि डाळ छान अशी शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही डाळ छान शिजलेली आहे. आणि आता इकडे एक मिनिट झालेला आहे. बघू शकता हे भाजीचं पण छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ही डाळ टाकून घेऊया. बघू शकता आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची आहे.
डाळ टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता आता आपण थोडंसं आणखीन पाणी ॲड करूया आणि आता आपल्याला याला उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे पाच ते दहा मिनटं. पाच दहा मिनटानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे या सांबरला. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर बघू शकता सांबर हा रेडी झालेला आहे. बघू शकता काय झणझणीत आपला सांबर रेडी झालेला आहे. एकदम हॉटेल स्टाईल आपला सांबर रेडी झालेला आहे आणि याची चव पण हॉटेल स्टाईलच वाटते, खूपच चविष्ट लागते हा सांबर. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. इथे तुम्ही तुमच्या आवडत्या vegetable पण टाकू शकता, शेवग्याच्या शेंगा, कोहळा, वांगे वगैरे टाकू शकता तुम्ही आणखीन. बघू शकता काय झणझणीत सांबर रेडी झालेला आहे. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट लागणार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.